कंपनीने पैसे परत देऊनही शेतकऱ्याच्या उलट्या बोंबा. बियाणे बोगस निघाल्याच्या तक्रारीनंतर पैसे केले परत. पत्रकाराला हाताशी धरून केली कृषी केंद्र संचालकांची बदनामी. दोघांविरुद्ध दाखल करणार मानहानीचा आता दावा. निकृष्ट बियाण्याच्या नावाखाली मूर्तिजापूर येथील एका कृषी सेवा संचालकाची चक्क शेतकऱ्यानेच फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. सदर शेतकऱ्याने बियाणे न उगवल्याचा आरोप कंपनीवर करीत कंपनीकडून बियाण्याचे पैसे घेऊन ही स्थानिक पत्रकारांना चुकीची माहिती देत कृषी केंद्राची बदनामी करण्याचा प्रकार घडल्याचे मूर्तिजापूर येथील धनलक्ष्मी कृषी सेवा केंद्राचे संचालक विवेक शिंदे यांनी माध्यमांसमोर स्पष्ट केले. विवेक शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार मूर्तिजापूर येथील ओम प्रकाश हांडे नामक शेतकऱ्याने दिनांक 23 जून 2025 रोजी ओसवाल कंपनीचे सोयाबीनच्या 5 बॅगा खरेदी केल्यात व शेतात सदर बियाणांची पेरणी केल्यावरही पीक उगवले नसल्याची तक्रार ओम हांडे यांच्या या शेतकऱ्याने धनलक्ष्मी कृषी सेवा केंद्राकडे केली. या तक्रारीनुसार कंपनीशी संपर्क साधून कृषी सेवा केंद्राचे संचालक विवेक शिंदे यांनी माहिती देऊन कंपनीच्या आदेशानुसार सदर शेतकऱ्यास बियाण्याचे बिल परत घेऊन दिनांक 3 जुलै 2025 रोजी 11,750 रुपये परत दिले. तशा प्रकारच्या शेतकऱ्यांकडून 2 साक्षीदारांसमोर कृषी केंद्र चालकाने लेखीही घेतली व ते पैसे घेतानाचे शेतकऱ्यांचे CCTV मध्ये चित्रीकरण करण्यात आले. परंतु जादा पैशाच्या लालचेपोटी ओम प्रकाश हांडे नामक शेतकऱ्याने लिहून व पैसे वापस घेतल्याच्या 2 ते 3 दिवसानंतर एक लोकल यूट्यूब वृत्तवाहिनीच्या पत्रकाराला घेऊन खोटी बातमी प्रसारित करीत धनलक्ष्मी कृषी केंद्राची बदनामी केल्याने सदर बातमीमुळे धनलक्ष्मी कृषी केंद्राच्या ग्राहकांवर मोठा परिणाम झाल्याचे विवेक शिंदे यांनी सांगितले. तर विशेष म्हणजे सदर घटनेबाबत सदर वृत्तवाहिनीच्या पत्रकाराने अथवा संपादकाने कृषी सेवा केंद्र चालकाची कुठलीही विचारणा अथवा घटनेचे शहानिशा न करताच बदनामी लावल्याचाही आरोप शिंदे यांनी केला आहे. झाला प्रकाराने कृषी सेवा केंद्र संचालक विवेक शिंदे व्यथित झाले असून पत्रकार व शेतकऱ्याविरुद्ध मानहानीचा दावा दाखल करणार असल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी श्याम वाळसकर, satyaladhanews, Murtijapur.
काय सांगाल दादा, तुमच्या धनलक्ष्मी कृषी सेवा केंद्राची तक्रार प्राप्त झाली होती आमच्याकडे, काय नेमका हा प्रकार आहे?
हा प्रकार मी प्रोपायटर धनलक्ष्मी कृषी केंद्र विवेक शिंदे आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या दुकानातून श्री प्रकाश हांडे यांनी 23/6ला बॅगा नेल्या ओसवालच्या 5, 28 त्यांच्या सांगण्यानुसार 28/6ला त्यांनी पेरणी केली. 3 तारखेला ते आपल्या दुकानात आले. त्यांनी सांगितले की बॅगाची उगम शक्ती झालेली नाही. तसं रितसर यांना कंप्लेंट तालुका अधिकारी यांच्याकडे करावं लागते. पण शेतकरी तो आपल्याजवळ आल्यामुळे, तो आपला ग्राहक असल्यामुळे आणि मला शेतकऱ्याची आत्मीयता असल्यामुळे मी ताबडतोब ओसवाल सीड कंपनीशी राजेश कडुआ साहेबांनी संबंध साधला. त्यांना सांगितलं की शेतकऱ्यांची परिस्थिती समजून सांगितली. त्यांनी लगेच मला आदेश दिले, शेतकऱ्याला ताबडतोब 5 बॅगाचे पैसे वापस देण्यात यावे. आणि ओसवाल सीडनी क्षणाचा विलंब न करता तात्काळ निर्णय दिला आणि मी प्रकाश हांडे यांना 11,750 रुपये नगदी स्वरूपात परत दिले आणि ते परत देताना ते CCTV फुटेजमध्ये दिसत आहे. त्यांनी ती रक्कम परत केली आणि तसं मला लिहून दिलं, ती दोन साक्षीदारा सहित त्यांनी लिहून दिलेलं आहे. गेल्या 16 वर्षापासून आपण ओसवाल सीड कंपनीचे बियाणे विकतोय. दरवर्षी 20 ते 25 हजार बॅगा ओसवाल सीडच्या विकल्या जातात. मूर्तिजापूर तालुक्यात पहिली पसंती ओसवाल सीडची आहे, पण असं कधी होत नाही. ह्या वर्षी झाल्यामुळे ओसवाल सीडने पटकन दखल घेऊन त्यांना त्यांचे पैसे रिफंड दिले. तरी त्यांनी 3/7ला पैसे दिल्यानंतर 10/7ला लोकल वृत्तवाहिनीशी india न्यूजशी आज सातशी संबंध साधून माझी दुकानाची नाहक बदनामी केली. त्या बदनामीमुळे माझ्या दुकानावर आर्थिक परिणाम झालेला आहे. त्याच्याही सर्वस्वी जबाबदार ते त्या वृत्तवाहिनीचे संपादक आहे, असे मी आपल्याला सांगू इच्छितो.
मला सांगा, हा जो प्रकार घडला वृत्तवाहिनीमध्ये तुमच्या नावाने
माझ्यासोबत काही शहानिशा त्यांनी केलेली नाही.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.